नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेची एक नवी अपडेट आलेली आहे जी मी तुम्हाला देणार आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता कधी येणार याबद्दल बऱ्याच जणांमध्ये उलटसुलट चर्चा होती. फेब्रुवारीला 19वा हप्ता आल्यानंतर मात्र जूनला 20वा हप्ता येणं अनिवार्य होतं. मात्र आज एक डेट आलेली आहे, 20वा हप्ता कधी येऊ शकते याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे आज मी तुम्हाला देऊ शकतो. आणि कारण ती डेट जी आहे आपल्याला मध्य प्रदेशमधून भेटलेली आहे, यामुळे थोडी बहुत कन्फर्म होऊ शकते. मित्रांनो, या पात्रतेसाठी महत्त्वाचे 3 टप्पे जे आहेत ह्यावेळेस आखले आणि उशीरही ह्याच गोष्टीमुळे झाला. eKYC बऱ्याच लोकांची अजूनही पूर्ण नाही, बऱ्याच लोकांना eKYC कळतच नाही. मी अगदी खूप व्यवस्थित समजून सांगितलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये. त्या काही नाही, pmkisangovernment.in वर जायचं, तिथे जे आहे eKYCचं ऑप्शन असतं, त्याच्यात आधार नंबर, मोबाईल नंबर टाकून जे आहे eKYC आपल्याला कंप्लीट करायची होती. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांनी ही केली नव्हती, म्हणून जे आहे बल्कमध्ये या गोष्टी होत होत्या, म्हणून सरकारला जे आहे थोडासा हप्ता समोर ढकलावा लागला. त्याचं दुसरं कारणही आहे, मोदी परदेश दौऱ्यावर होते, तुम्हाला माहीत आहे सगळ्या गोष्टी. यानंतर मात्र फार्मर ID पूर्ण आहे का? अनेक राज्यांमध्ये आता फार्मर जे आहे ID किंवा कृषक रजिस्ट्रेशन अनिवार्य केले गेले आहे. हे पूर्ण केल्याशिवाय पैसे थांबू शकतात. आता जर फार्मर ID आपल्याकडे नसेल तर तो काढून घ्यायचा, कसा काढायचा यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही चेक करू शकता सबस्क्राईब करून आपलं चॅनल. आणि यानंतर मात्र आपल्याला पाहायला भेटतं की एक तिसरी जी सूचना असते यामधली, ती तिसरी सूचना आहे मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक आहे का. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जसं आपल्याला eKYCमध्ये जे आहे OTP online करायची वेबसाईटवरून जाऊन eKYC करतो, तर तसंच मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक आहे का हे तपासणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. मोबाईल नंबर जर PM किसान पोर्टलवर योग्यरित्या नोंदवला असावा, म्हणजे OTP आधारित व्यवहारी लोकांना जे आहे यावं. आणि एक आपल्या बँकेशी निगडीतही eKYC केलेली आहे का ते पण चेक करायचे. मेन गोष्ट म्हणजे काय, मोबाईल आणि बँक आणि आधार ह्या तीन गोष्टी लिंक आहेत का, आणि ही वेबसाईटच्या पोर्टलवर माहिती टाकायची. या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थितपणे फिल केल्या तर मात्र पैसे येणार. आणि आपल्याला आज बघायची आहे की कोणती तारीख जी आहे, एक मध्य प्रदेशमधून बातमी आलेली आहे की ही तारीख आता एका चांगल्या वृत्तवाहिनीनं बातमी दिली आहे मध्य प्रदेशच्या, आणि ह्या तारखेला PM किसानचे पैसे जे आहे खात्यात येणार आहे. मात्र आपल्याला ती तारीख बघायची. मात्र इथे अगोदर तुमचं नाव यादीत आहे का हे तपासायचं असल्यास आपण व्हिडिओ त्याच्यावर स्पेशल बनवला आहे, बेनिफिशरी लिस्ट कशी तपासायची. pmkisangovernment.in या वेबसाईटवर जाऊन जे आहे बेनिफिशरी लिस्टमध्ये जायचं, ती लिस्ट जी आहे ओपन करायची. त्याच्यानंतर आपला तालुका, जिल्हा, गाव आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत, 4 गोष्टी निवडायच्या असतात. त्यानंतर मग आपलं नाव येतं, ते नाव तपासलं की आपण बेनिफिट घेणाऱ्यांमध्ये आहेत, मग आपल्याला भ्यायची गरज नाही. ही एक महत्त्वाची अपडेट होती. आणि यानंतर मात्र राज्य, जिल्हा, गाव हे सांगितलं तुम्हाला, लक्षात ठेवा. हप्ता मिळवण्यासाठी या गोष्टी योग्य असाव्यात. eKYC, farmer ID, bank खाते, मोबाईल लिंक असणे, ज्या की मी तुम्हाला सांगितल्या. मात्र आता एक गोष्ट तुम्हाला जी आहे महत्त्वाची सूचना देतो तारखेबद्दल. तारीख कधीची सांगितली त्यांनी, मध्य प्रदेशची बातमी होती, 18 जुलै 2025. बघा, अपेक्षित डेट आहे ही. मध्य प्रदेशमध्ये आणि छत्तीसगडमधील राज्यातील शेतकऱ्यांसाठी 20वी हप्ता 18 जुलै 2025मध्ये जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजेच हप्ता सगळीकडे एकदाच पडतो. मात्र ज्या न्यूज चॅनलने आपल्याला ही बातमी ज्या न्यूज चॅनलने घेतली होती त्यांच्याकडून आपल्याला मध्य प्रदेश आणि छत्तीसगडची बातमी आहे. मात्र आपल्यालाही माहिती, PM किसानचे पैसे पडले की सगळ्यांसोबतच पडतात. मोदीजी स्वतःच जे आहेत इनोग्रेशन करतात आणि मोदीजींनी इनोग्रेशन केल्यानंतर मात्र धडधडधड सगळ्या राज्यामध्ये खात्यात पडतात, जे काय 22-25 कोटी लोक आहेत. त्यामुळे जे आहे 18 जुलै ही नवीन तारीख जी आहे समोर आलेली आहे आणि ही चांगल्या मीडिया आपल्या प्रसिद्ध मीडियाने दिलेली बातमी आहे. त्यामुळे आता आपल्याला 18 जुलैची वाट बघायची आहे आणि तोपर्यंत मात्र तुम्ही eKYC वगैरे पूर्ण केलं नसेल तर करून घ्या, कारण मग पैसे येतील पण हप्ता अडकेल आणि मग मात्र परेशानी होईल. आणि या जर केलंही असेल तरी बेनिफिशरी लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करा, म्हणजे तुम्ही बिनधास्त राहू शकता. मित्रांनो, जर माहिती चांगली वाटली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा छोट्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या ज्या आहेत आपण आपल्या चॅनलला देत असतो, जशी लाडकी बहीण बातम्या, PM Kisan Yojana, शेतकऱ्यांसंदर्भातले प्रश्न. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये.